नमस्कार भावी अधिकारी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divyakranti Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्यघटनेचा अभ्यास करत असताना दोन चॅप्टर असे आहेत जे मेरिट ठरवतात. DPSP म्हणजेच Directive Principle of State Policy, म्हणजे त्यालाच आपण मराठीमध्ये मार्गदर्शक तत्वे असं म्हणतो, आणि दुसरं म्हणजे मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटीज. बरोबर. बहुतेक विद्यार्थी काय करतात, ही जी कलम आहे ती पाठ करत बसतात, पण परीक्षेमध्ये जी च्या जागी एच आणि आर्टिकल चौवेचाळीसच्या ऐवजी आर्टिकल त्रेचाळीस मार्क करून येतात, टिक करून येतात. ही जी सिली मिस्टेक आहे ती तुम्हाला तुमच्या लिस्टच्या बाहेर नेऊ शकते. आजच्या या दहा मिनिटांमध्ये आपल्याला फक्त कलम वाचणार नाही आहोत, तर ती कायमची तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कशी लॉक करणार याच्यावर आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी असे एमपीएससी चे पाच ट्रॅप्स सांगणार आहे जिथं आयोग मुद्दाम प्रश्न विचारत असतो. आता कलमांकडे जाण्या अगोदर एक गोष्ट समजून घ्या. फंडामेंटल राईट्स जे आहेत ते नकारात्मक आहेत. ते काय करतात, सरकारला काही गोष्टी करण्यापासून रोखत असतात. तर जे Directive Principle of State Policy आहे, DPSP आहे, मार्गदर्शक तत्वे आहेत, हे सकारात्मक आहेत. कारण काय, तर ते सरकारला काय करायचं हे सांगत असतात. हे सगळं आपण कुठून कुणाकडून घेतलंय, आयर्लंडकडून घेतलेलं आहे. हे नॉन ज्युडिशिएबल आहेत, म्हणजे न्यायप्रविष्ट नाहीत. म्हणजेच काय, हे पाळले नाही म्हणून तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही, पण देशाच्या प्रशासनाचे पायाभूत घटक म्हणून यांच्याकडे बघितलं जात असतं. मार्गदर्शक तत्वे बघत असताना यांची आपण तीन याच्यामध्ये विभागणी करून घेऊ. सोशलिस्ट म्हणजे समाजवादी, गांधीवादी आणि उदारमतवादी, लिबरल, गांधी गांधीयन आणि सोशलिस्ट. पहिली जी आहे ती गांधीवादी तत्वे, the soul of India असं सुद्धा यांना म्हणलं जातं. गांधीजींची स्वप्न या कलमांमध्ये दडलेली आहेत. आता ही जी कलम आहे ती एक गोष्ट म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. आर्टिकल चाळीस मध्ये काय सांगितलेलं आहे, गांधीजी नेहमी म्हणत होते की खेड्याकडे चला. गाव चालवण्यासाठी काय लागत असतं मला सांगा? गाव चालवण्यासाठी लागत असते ती पंचायत. चाळीस लोक एकत्रित येऊन पंचायत भरवतात किंवा पंचायत चालवतात. चाळीस लोकांमुळे त्याला काय म्हणलं गेलं, आर्टिकल चाळीस. या पद्धतीने तुम्ही हे आर्टिकल चाळीस लक्षात ठेवू शकता. आर्टिकल त्रेचाळीस मध्ये गाव जे आहे, गावात लोक नुसते बसून राहणार आहेत का? नुसते बसून राहणार नाही, त्यांना काहीतरी काम करावं लागणार. म्हणून कुटीर उद्योग जे चालू केले ते आर्टिकल त्रेचाळीस मध्ये येतात. गावातल्या दुर्बल घटकांचं, विशेषतः शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब जे बांधव आहेत त्यांचं शोषण थांबवण्यासाठी आर्टिकल सेहेचाळीस ची उपाययोजना करण्यात आली. विकास झाला की व्यसन येतात. गांधीजींना जी नशा आहे, जी व्यसन आहेत ती चालत नव्हती, म्हणून दारूबंदी आणि पोषण हे एकोणीस आर्टिकल सत्तेचाळीस ला देण्यात आलं. आता हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं भारताला, तेव्हाच ठरवलं की मी एकोणीसशे सत्तेचाळीस पासून म्हणजे सत्तेचाळीस पासून तेव्हाच ठरवलं की मी कुठलंही व्यसन करणार नाही, कसल्या प्रकारची नशा करणार नाही.
याच्यानुसार तुम्ही आर्टिकल सत्तेचाळीस जे आहे ते लक्षात ठेवू शकता. आर्टिकल अठ्ठेचाळीस बघत असताना गाव कशावर अवलंबून असतं? शेती आणि पशुपालन. म्हणून गायीची कत्तल रोखणं आणि शेती जी आहे ती आधुनिक करणं हे आर्टिकल अठ्ठेचाळीस मध्ये सांगण्यात येतं. आता ही झाली गांधीवादी तत्वे. याच्यातला दुसरा जो भाग आहे तो समाजवादी तत्व, सोशलिस्ट, जस्टिस फॉर ऑल. इथे काय करतं सरकार एका पालकाची भूमिका बजावत असतं. आर्टिकल एकोणचाळीस मध्ये सर्वांना उपजीविकेची साधनं आणि समान कामासाठी समान वेतन मिळालं पाहिजे हे सांगण्यात आलेलं आहे. आता एकोणचाळीस अ जो आहे तो महत्वाचा मुद्दा मानला जातो, कारण गरिबांना मोफत कायदेशीर मदत म्हणजेच फ्री लीगल एड जे आहे, कोणावरही पैशाचा किंवा पैशाअभावी कोणावर अन्याय होऊ नये हे आर्टिकल एकोणचाळीस ए मध्ये सांगितलेलं आहे, अ मध्ये सांगितलेलं आहे. म्हातारपणात, आजारपणात किंवा अपंगत्वामध्ये काम करण्याचा आणि मदतीचा जो अधिकार आहे तो आर्टिकल एक्केचाळीस मध्ये मिळतो. जिथे काम करतो तिथे परिस्थिती मानवी असावी आणि महिलांना मॅटर्निटी रिलीफ मिळावी हे आर्टिकल बेचाळीस मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि याच पुढे जात असताना जो आपण तिसरा भाग केला होता लिबरल तत्व जे आहेत, उदारमतवादी जी तत्व आहेत, त्याच्यामध्ये ही जी कलम आहे ती आधुनिक भारताची गरज आहे. आता आर्टिकल चौवेचाळीस जे आहे ते युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या बाबतीत आहे. आता चौवेचाळीस चार आणि चार बरोबर, दोन्ही आकडे काय आहेत? समान आहेत. म्हणून इथे काय युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरी कायदा असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. सध्या हा सध्या हा चर्चेचा विषय विसरू नका, बरोबर. आर्टिकल पंचेचाळीस मध्ये सहा वर्षाखालच्या मुलांचं संगोपन आणि शिक्षण करण्यासाठी दिलेलं आहे. आर्टिकल पन्नास मध्ये पन्नास पन्नास टक्के वाटणी कोणामध्ये आहे? न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ, ज्युडिशरी आणि एक्झिक्युटिव्ह मध्ये. न्यायदानामध्ये कोणाचीही ढवळाढवळ नको म्हणून या दोघांमध्ये पन्नास पन्नास टक्के अधिकारांची वाटणी केलेली आहे. असं तुम्ही आर्टिकल पन्नास लक्षात ठेवू शकता. एक्कावन्न मध्ये आपण म्हणतो की एक्कावन्न रुपयाचा आहेर हा शुभ आकडा आहे आणि आंतरराष्ट्रीय शांततेसाठी आहे, आर्टिकल फिफ्टी वन. आता फंडामेंटल ड्युटीज बघत असताना ही जी कर्तव्य आहेत ती अकरा सिरियल प्रमाणे कशी लक्षात ठेवायची? सोपं आहे अगदी. ए बी सी डी ही ट्रिक वापरायची, बरोबर. A B C D trick वापरायची. आता फंडामेंटल ड्युटीकडे वळत असताना, मूलभूत कर्तव्याकडे जात असताना भाग चार अ कलम एक्कावन्न अ ही मूळ घटनेमध्ये नव्हती, बरोबर. बेचाळीसावी घटना दुरुस्ती करून एकोणीसशे शहात्तर ला स्वर्णसिंग समितीच्या शिफारसीने ही ऍड करण्यात आली. अगोदर किती होत्या? अगोदर दहा मूलभूत कर्तव्य होती, आता अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. आपण युनियन सोव्हिएत रशिया कडून ही जी प्रेरणा घेतली होती, आता ही अकरा कर्तव्य सिरियली कशी लक्षात ठेवायची ही वापरण्यासाठी जी ट्रिक आहे ती आपण बघूया. A B C D E F G H I J K, बरोबर झाले अकरा. ए फॉर अँथम, घटनेचं पालन करायचं आणि राष्ट्रगीताचा, राष्ट्रध्वजाचा मान राखला पाहिजे, हे ए मध्ये आहे. पुन्हा बी, बी फॉर बापू किंवा भगतसिंग असं लक्षात ठेवू शकता. स्वातंत्र्य लढ्यातील जे काही उदात्त विचार आहेत, नोबल आयडियल, नोबल आयडल जे आहेत त्यांचं जतन केलं पाहिजे, हे बी मधून कळतं. तिसरं जे आहे ते सेंटर किंवा युनिटी असं म्हणतो. भारताची एकता, एकात्मता आणि सार्वभौमत्व हे जपण्यात आलं पाहिजे, हे सी मध्ये. डी फॉर डिफेन्स, जेव्हा देश हाक मारेल तेव्हा देशाच्या संरक्षणासाठी प्रत्येक नागरिक हा सज्ज असला पाहिजे, सज्ज राहिलं पाहिजे. ई फॉर इक्वॅलिटी, सर्वांमध्ये बंधुभाव वाढवणं आणि स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या ज्या काही प्रथा आहेत त्या प्रथांचा त्याग करणं म्हणजे equality. F, F for sports किंवा हेरिटेज, आपला जो गौरवशाली वारसा आहे त्याचं आणि संस्कृतीचं जतन करणं हे एफ मधून कळतं. जी, जी फॉर ग्रीन किंवा ग्रास असं लक्षात ठेवू शकता. सातवं जे आहे ते पर्यावरण, जंगल, नद्या आणि जे काही बाकीचं वन्यजीवन आहे या वन्यजीवांचं रक्षण करणं हे सातव्या याच्यात सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जी नंतर येतो एच, एच फॉर ह्युमॅनिझम, वैज्ञानिक दृष्टिकोन जो आहे, सायंटिफिक टेम्पर जे आहे आणि मानवतावाद जो आहे तो जोपासण्याचं काम किंवा जोपासा असं आठव्या कर्तव्यामध्ये सांगितलेलं आहे. I for Indian property, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करा. I stand for I will protect my property असं सुद्धा घेऊ शकता तुम्ही. नववं जे कर्तव्य आहे ते सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नका, त्याचं संरक्षण करा, रक्षण करा, हे नवव्या ह्याच्यात सांगितण्यात आलेलं आहे. जे फॉर जॉईंट एफर्ट्स, राष्ट्र सतत प्रगती करत राहील याच्यासाठी सामूहिक प्रयत्न करा. आणि अकरावं जे आहे के फॉर किड्स एज्युकेशन, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती करून दोन हजार दोन ला हे जोडण्यात आलं. सहा पासून तर चौदा वयोगटातील जे काही पाल्य आहेत त्या शिक्षा त्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे झालं अकरावं कर्तव्य, बरोबर. बघा मित्रांनो, ही जी गोष्टी आपण बघितल्या हे फक्त अभ्यासासाठी नाहीये. जेव्हा तुम्ही कचरा रस्त्यावर न टाकता डब्यात टाकता तेव्हा तुम्ही ड्युटी जी किंवा ड्युटी ग्रीन फॉलो करत असता, बरोबर. जेव्हा तुम्ही राष्ट्रगीताला उभं राहता तेव्हा तुम्ही ड्युटी ए फॉलो करत असता. अशा उदाहरणांमधून तुम्ही हे लक्षात ठेवू शकता आणि असंच लक्षात ठेवलं तर ते परीक्षेमध्ये नक्की आठवेल. विद्यार्थी मित्रांनो, घटनेने आपल्याला हक्क दिलेत, पण एक जबाबदार नागरिक आणि उद्याचा अधिकारी म्हणून आपली काही कर्तव्य सुद्धा आहेत, ड्युटीज सुद्धा आहेत. जेव्हा तुम्ही ही कर्तव्य पाळता तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही त्या खुर्चीसाठी लायक बनत असता. मला विश्वास आहे Divyakranti Academy चा प्रत्येक विद्यार्थी नुसता मार्कांसाठी नाही तर एक चांगला नागरिक म्हणून ही कलम लक्षात ठेवेल. आता वेळ आहे एका प्रो टिपची. आयोग तुम्हाला कुठं अडवू शकतो?
आता पर्यावरणाचं रक्षण करणं हे त्या मार्गदर्शक तत्वामध्ये अठ्ठेचाळीस ए मध्ये पण आहे आणि फंडामेंटल ड्युटीज मध्ये एक्कावन्न ए आणि जी जे ग्रीन म्हणून आपण बघितलं त्याच्यामध्ये सुद्धा आहे. त्याच्यामुळे पर्याय जे आहेत ते नीट वाचले पाहिजेत. कर्तव्य कोणाला लागू आहेत? फक्त भारतीय नागरिकांना कर्तव्य लागू आहेत, परकीयांना ह्या कर्तव्यांची सक्ती नाहीये. बरोबर. शिक्षणाच्या बाबतीमध्ये बघायला झालं तर आर्टिकल एकवीस ए याच्यामध्ये हक्क आहे. आर्टिकल पंचेचाळीस जे आहे डीपीएसपीचं आणि आर्टिकल एक्कावन्न ए त्याच्यामधलं के जे आहे ते कर्तव्य, या तिघांमध्ये शिक्षण आहे. पण वयोगटाचा फरक लक्षात ठेवा. एकवीस ए मध्ये जो आहे तो सहा ते चौदा वयोगट, या वयोगटाचा फरक आहे आणि हा हक्क आहे, कर्तव्य नव्हे. बरोबर. चला तर मग आता वेळ आहे आपल्या एका मिनिटात क्विक रिव्हिजनची. माझ्यासोबत उत्तर द्यायचंय मनातल्या मनात. गावाचा विकास म्हणजे काय? आर्टिकल चाळीस पंचायत. बरोबर. समान कायदा, चार आणि चार समान आहेत. Article forty four uniform civil code. दारूबंदी एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला त्या दिवशीपासून मी व्यसन करणार नाही हे ठरवलं. Article forty seven. पर्यावरण एन्व्हायरमेंट याच्यासाठी ड्युटी कोणती आहे तर जी फॉर ग्रीन एक्कावन्न ए इन ब्रॅकेट जी. बरोबर. मुलांचं शिक्षण सहा ते चौदा वयोगटापर्यंतच वर्षापर्यंतच एक्कावन्न ए के, के फॉर किड्स. अकरावं न्यायदान आणि कार्यकारी हे वेगळं वेगळं आहे, कारण पन्नास पन्नास टक्के त्यांच्यामध्ये जी हे आहे हक्कांची विभागणी केलेली आहे ते कशात सांगितलेलं आहे आर्टिकल पन्नास, त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर भावी अधिकाऱ्यांनो, आज आपण सविस्तरपणे या विषयाला समजून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, राज्यघटना ही फक्त परीक्षेसाठी वाचायची नसते, तर ती समजून घ्यायची असते. दहा मिनिटाच्या आत आपले directive principle of state policy म्हणा, मार्गदर्शक तत्व आणि फंडामेंटल ड्युटीजचं जे काही महत्व आहे त्या महत्वाचे पॉइंट्स कव्हर झाले. तर तुम्हाला ही ए बी सी डी ची ट्रिक आणि गांधीजींची जर गोष्ट आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही होती आपल्या दहा मिनिटात टॉपिक क्लिअरची सिरीज मधला एक भाग. जर तुम्हाला ही सिरीज आणि माझी शिकवण्याची पद्धत जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत हक्क अशा सोप्या गोष्टीतून शिकणार आहोत. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवाय मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.